कायदा हा या सभामध्ये एक मतानं संमत एक मतानं संमत झाल्यानंतर एखाद्याने सभागृहात आपलं मत व्यक्त करायचं आणि बाहेर येऊन टीका करायची म्हणजे आपल्या त्यांच्या मनात नेमकं काय कुणाच्या बाजून हा विचार त्यांनी त्यांचा विरोध होता किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी हे जे विधेयक आणले हे एक मतानी तुम्हाला म्हणणं एक मत काय म्हणलं विरोधी पक्षांनी सुद्धा एक मतानी मान्य केलं ना त्यावेळेस तुम्ही कुठं होता त्यावेळेस तुम्ही काय नाही आरोप याचा अर्थ असा आहे या ठिकाणी सरकारने जो अभूतपूर्ण निर्णय घेतला आहे आणि खऱ्या अर्थानं वीस फेब्रुवारीला हा निर्णय घेतला आहे ज्या दिवशी संबंध जग सामाजिक न्याय दिवस म्हणून या ठिकाणी पाळला जातो आणि मला आज सरकारचं यामुळं अभिनंदन करायचं की मी मराठा आरक्षणाच्या चळवळीत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आहे आणि मराठा समाजाला या ठिकाणी आर्थिक सामाजिक मागासलेपणाच्या निकषावर आरक्षण दिलं गेलं पाहिजे या लढाईत मी अनेक वर्ष लढतो त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं आणि ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी दिलं गेलं म्हणजे खऱ्या अर्थानं ज्या सामाजिक न्याय दिवसाच्या दिवशी खऱ्या अर्थानं महायुती सरकारनं एक सामाजिक न्याय या ठिकाणी दिला मराठा समाजाला टक्के आरक्षण दिलं आणि ओबीसी समाजाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता दिलं त्यामुळे एवढा अभूतपूर्व निर्णय झाल्यानंतर टीका करायला काहीच उरलं नाही म्हणून या ठिकाणी कुणीही सोम्या गोम्यानी उठायचं आणि काही टीका करायची नाही आणि सभागृहात मात्र काही बोलायचं नाही याचा अर्थ समजून घ्या की फक्त स्वतःचा बाजार व्यवस्थित चलावा कुठेतरी म्हणून चाललेला उद्योग आहे म्हणून जरा असं म्हणतायत की सरकारनं समाजाला फसवलेलं आहे मी उद्यापासून मोठं आंदोलन उभं करणार आहे माझी मागणी होती त्यावरती एक शब्द सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी काढला नाही भाषा पण लक्षात घ्या की मुळामध्ये त्यांची मागणी होती कुणबीच्या नोंदी सापडाव्यात आणि कुणबीच्या नोंदणीप्रमाणे या ठिकाणी जो कुणबी अगोदरपासून ओबीसीत आहे त्यांना त्या ठिकाणी ओबीसीचा आरक्षणाचा न्याय द्यावा बाबतीत सरकारने पावलं उचलली आणि कितीतरी चार कुंडीचे प्रमाणपत्र या ठिकाणी मिळाले दिसती मिळाली नाही तर ती वापस सुद्धा करणार त्यांची जी पहिली मागणी होती त्यांच्या सहीचं प्रमाणपत्र मिळालं अनेक जणांना प्रमाणपत्रच या ठिकाणी देण्यात आलं त्यामुळे ती मागणी पूर्ण संबंध मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी होती ती या सरकारनी माननीय मुख्यमंत्री मोदयांची शिवाजी महाराज सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही हा मराठी समाजात केले आणि दोन निर्णय तीन महिन्याच्या आत्महायुती सरकारने माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या सरकारने पूर्ण करून दाखवली एक नव्या असताना ज्या त्यांच्या त्यांनी पूर्ण केलेल्या विशेष ज्यामुळे अधिसूचना घेतली सगळ्या शेळे पाहिजे अधिसूचना निघाल्यानंतर त्यावेळेस आक्षेप ज्यावेळेस त्या आक्षेप निकाली काढल्याशिवाय त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करणं म्हणजे उद्याच त्या अधिसूचनेवरती कुठल्याही कोर्टात कशाही प्रकारची स्थगिती येऊ शकते याला कायदेशीर पूर्ण बाजू पूर्ण कराव्या लागतात त्या कायदेशीर बाजू पूर्ण केल्यानंतरच कुठल्याही अधिसूचनेची त्यातले त्यात सगळ्या सुविधेच्या संदर्भातल्या अशा पद्धतीच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करता येते म्हणून या सर्व बाबी लक्षात घेता या ठिकाणी जवळजवळ माननीय जरांगे पाटील साहेबांच्या सर्व मागण्या ज्या की त्यांच्या नव्हत्या हो तर या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाच्या भावना होत्या त्या भावनेचा आदर या महायुती सरकारने या ठिकाणी केला आहे आणि तीच भावना जी सामान्य मराठा समाजाची आरक्षणाच्या बाबतीत होती तीच सरकारच्या बाबतीत होती पण देताना मागच्या वेळेस जो कायदा केला हायकोर्टात टिकला सर्वोच्च न्यायालयात टिकला नाही आणि टिकला नाही जी कारणं होती त्या कारणाचं सर्व निरसन करून नव्यानं हा कायदा आणला आणि हे टिकणारं आरक्षण या महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी दिलं म्हणून सरकारचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि यामध्ये आता ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर या ठिकाणी परत आंदोलन परत आ, समाजा समाजामध्ये मतभेद होणं या लोकशाहीला आणि कुठल्याच रीतीनं ना समाजाला ना जनतेला ना सरकारला ना विरोधी पक्षाला ना माध्यमाला कुणालाही हे परवडणाऱ्या ना गोष्टी नाही आहेत त्यामुळं जवळजवळ त्यांच्या सर्वच मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत आता कुणीही म्हणजे ज्यावेळेस सभागृहामध्ये एक एकमत म्हणल्यानंतर कुणाचंही मत विरोधात नाही असा कायदा पारित झाल्यानंतर आता एखाद्या विरोधी पक्षाने उठून या सर्व निर्णयावरती टीका करणं म्हणजे हा सुद्धा लोकशाहीचा आणि या राज्याच्या सर्वभौम सभागृहाचा अपमान आहे म्हणून माझी या ठिकाणी सकल मराठा समाज बंधू भगिनींना हा दुलंद केळकळीची विनंती आहे माननीय जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन समाजाला न्याय मिळवण्यासाठी केलं ज्या भावना तीव्र होत्या त्या भावनेचा या सरकारने विनम्रपणे आदर करून दहा टक्क्याचं आरक्षण तेही टिकणार आणि ते टिकवणारच ते, ते दिलेलं आहे आणि प्रमाणपत्राच्या बाबतीतही दिलेलं आहे आणि जे सहा लाख या ठिकाणी आक्षेप आले ते सुद्धा लवकरात लवकर निकाली काढून त्या सगळ्या सोयऱ्याच्या हो अध्यादेशाच्या संदर्भामध्ये सुद्धा आक्षेप निघाल्यानंतर कारवाई सरकार करेल